हजार फॉलोअर्स इन्स्टावर या. सॉरी टू से, पण किती जणांना फॉलो करता तुम्ही? म्हणजे नटनट्यांना फॉलो करता, क्रिकेटर्स, स्पोर्ट्समनना फॉलो करता, ते काय इन्फ्लुएन्सर्सना फॉलो करता, आई वडिलांना कधी फॉलो करणार? आणि इन्स्टावर नाही, खऱ्या आयुष्यात. मला जगासमोर मांडायच्या होत्या. हो, अहो, हाताचं बोट धरून आम्ही मुलांना वाढवतो, त्यांना जीवनाचा मार्ग दाखवतो, त्यांना सक्षम बनवतो, त्यांच्या सुखात आपलं सुख बघतो, स्वतःचं दुःख लपवून. अभयचा जन्म झाल्यापासून ना सुहासने कधी नवीन साडी घेतली.